नमस्कार, मी Akshay Katkar, founder and director Amaze Group. मित्रांनो, आपण आज बघणार आहोत की एफ एस आय म्हणजे काय. एफ एस आय म्हणजे काय? एफ एस आयचा अर्थ असा होतो की फ्लोअर स्पेस इंडेक्स. याचाच अर्थ असा होतो की जो प्लॉट आपला प्लॉट असेल किंवा भूखंड असेल की त्या बा त्याच्यावरती आपल्या एरियानुसार, म्हणजेच आपण ज्या जिल्ह्यामध्ये राहतो, त्या तालुक्यात राहतो, त्या तालुक्यातल्या किंवा गावातल्या एफ एस आयनुसार की किती बांधकाम आपण त्या प्लॉटवरती करायला पाहिजे, याला आपण एफ एस आय असं म्हणतो. तर याचाच अर्थ असा होतो की तुमचा प्लॉट, तुमचा भूखंड एक हजार स्क्वेअर फीटचा आहे, तुमच्या एरियाचा एफ एस आय एरिया आहे की वन पॉईंट झिरो. तर आपण याचा एफ एस आय असा करणार की एक हजार गुणिले एक पॉईंट झिरो, म्हणजेच की या भूखंडावरती, या प्लॉटवरती आपण एक हजार स्क्वेअर फीटपर्यंत आपण बांधकाम करू शकतो. तर आपण दुसरं उदाहरण बघू की अनेक ठिकाणी एफ एस आय असा आहे की वन पॉईंट फाईव्हचा आहे, म्हणजेच तुमचा प्लॉट कितीचा आहे, एक हजार स्क्वेअर फीटाचा, एक हजार गुणिले वन पॉईंट फाईव्ह म्हणजे त्याचं उत्तर असं येतं की पंधराशे स्क्वेअर फीट, म्हणजेच पंधराशे स्क्वेअर फीट पर्यंत तुम्ही तुमचं बांधकाम या प्लॉटवरती करू शकता. तर याला आपण एफ एस आय असं म्हणतो. पण एफ एस आयचे फायदे काय असतात की ज्यावेळेस आपण एफ एस आय नुसार आपलं बांधकाम करतो त्यावेळेस साईट मार्जिन सुटते, म्हणजेच सगळ्या साईटनी आपली जागा सुटते आणि त्या जागा सुटल्यावरती याचा फायदा आपल्याला असा होतो की जेणेकरून आपल्या घरामध्ये सूर्यप्रकाश असेल, वारा असेल, म्हणजेच खेळती हवा आपल्या घरामध्ये असते, जेणेकरून आपल्या आरोग्यासाठी ते चांगले असते. आपण आपल्या साईट मार्जिनमध्ये आपण झाडे लावू शकतो, सुशोभीकरण आपण करू शकतो. पण ज्यावेळेस आपण असं बांधकाम न करता बेकायदेशीररित्या आपण बांधकाम करतो, म्हणजे कोणत्याही प्रकारची साईट मार्जिन न सोडता एफ एस आयचा विचार न करता बांधकाम करतो, ते अगदी बेकायदेशीररित्या बांधकाम असते, जेणेकरून संबंधित नगरपालिका, महानगरपालिका, सिडको किंवा अन्य प्रकारचे जे ऑफिसेस असेल गृह खात्याशी संबंधित, तर ते तुमच्यावरती उद्या हातोडा टाकू शकतात, कारण की ते काम एकदम बेकायदेशीररित्या आहे. कारण की ज्या वेळेस गव्हर्नमेंटला, सरकारला ज्या वेळेस त्या बा तिथं रस्ते डेव्हलप करायचे, त्या ठिकाणी तुमची नवीन ड्रेनेज लाईन असतील, पाण्याची पाईपलाईन असेल, त्यावेळेस तो भाग विकसित करणे असेल की त्यावेळेस तुमच्या अशा बेकायदेशीर बांधकामास हातोडा पडू शकतो. म्हणून ज्यावेळेस तुम्ही बांधकाम करताना ही काळजी घेतली पाहिजे की आपलं बांधकाम करताना आपण एफ एस आय नुसार करतो की नाही करतो, त्यानुसार बांधकाम आपण नक्कीच केलं पाहिजे, जेणेकरून आपल्याला आपल्या बाकीच्या ऊन, वारा, पाऊस याचे तर आपल्याला नैसर्गिक आपल्याला गोष्टी मिळतातच, पण आपली बिल्डिंग सुद्धा आपली सुरक्षित मध्ये राहते. म्हणून आपण बांधकाम करताना एफ एस आय चा विचार करूनच आपण बांधकाम केलं पाहिजे.
मित्रांनो, की फक्त हा फक्त आपल्यासाठी मर्यादित नाही, तर हे देशाच्या विकासासाठी सुद्धा ही अत्यंत F S I area हा अत्यंत महत्त्वाचा आहे. म्हणून आपलं बांधकाम करताना आपण एफ एस I नुसारच केलं पाहिजे. ज्या मित्रांना तुमचं बांध त्यांना बांधकाम करायचं असेल त्या लोकांना तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. भेटूया आपण नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत नमस्कार.